स्वतःला वेळ देणे म्हणजे स्वतःच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी वेळ काढणे, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. यासाठी काही गोष्टी करता येतील. त्या कोणत्या तर बघूया चला. नियमित व्यायाम. दररोज काही वेळ चालणे, धावणे किंवा योगा करणे, यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. ध्यान आणि विश्रांती. दररोज काही वेळ शांत बसून ध्यान करणे किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करणे, ज्यामुळे मनाला शांती मिळते. आवडत्या गोष्टी करणे. चित्रकला, वाचन, संगीत ऐकणे किंवा बागकाम करणे यासारख्या गोष्टींसाठी वेळ काढणे, ज्यामुळे आनंद मिळतो. टेक्नॉलॉजीपासून ब्रेक. दररोज काही वेळ सोशल मीडिया आणि मोबाईलपासून दूर राहा, ज्यामुळे मानसिक ताण कमी होतो. सामाजिक संबंध जपणे. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे, ज्यामुळे भावनिक आधार मिळतो. पुरेशी झोप घेणे. रात्री चांगली झोप घेणे, ज्यामुळे शरीर आणि मन ताजेतवाने राहते. नकारात्मक विचारांपासून दूर राहणे. नकारात्मक गोष्टींवर विचार न करता सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. स्वतःला प्रोत्साहन देणे. स्वतःच्या प्रयत्नांना महत्त्व देणे आणि स्वतःला प्रोत्साहित करणे. नियमितपणे विश्रांती घ्या. दररोज काही वेळ शांतपणे बसून किंवा आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी करून विश्रांती घ्या. वेळेचे व्यवस्थापन. कामाची प्राथमिकता ठरवून वेळेचे नियोजन करा, ज्यामुळे अनावश्यक कामांमध्ये वेळ जाणार नाही. नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला होकार देण्याऐवजी स्वतःसाठी महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींना नाही म्हणायला शिका. निसर्गात वेळ घालवा. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्याने मन फ्रेश राहते आणि ताण कमी होतो. या उपायामुळे स्वतःला वेळ देणे सोपे होईल आणि जीवनात सकारात्मक बदल घडतील. श्री स्वामी समर्थ. तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.